गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात दिनांक 28 जून 2018 रोजी दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणातून डोक्यात दगड मारून रामस्वरूप हनुमानराम चौधरी याचा रात्री 11 वाजता खून केल्याच्या आरोपातून संशयित आरोपी प्रकाश नागनाथ जगदाळे याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मिलिंद भोसले यांनी संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्तता केली. सदर संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. सदर प्रकरणी हकीकत अशी की दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणातून संशयित आरोपी प्रकाश नागनाथ जगदाळे याने रामस्वरूप हनुमानराम चौधरी याचा रात्री 11 वाजता डेक्कन चौक इचलकरंजी येथे डोक्यात दगड घालून खून केला होता, असे आशयाची फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशन अनिल मोरे या पोलीस उपनिरीक्षकांनी दिली. सदर फिर्यादीनुसार संशयित आरोपी जगदाळे यास अटक करण्यात आली. तपासामध्ये 3 प्रत्यक्षदर्शी साक्षीदार सुद्धा निष्पन्न झाले. तदनंतर न्यायालयामध्ये तपासी अधिकारी यांनी दोषारोपपत्र दाखल केलं. सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत बचाव पक्षातर्फे ऐकीव माहितीवर आधारित फिर्याद, आरोपीचे कपडे जप्ती पंचनामा, आरोपीकडून जप्त केलेला दगडाचा पंचनामा, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, इन्क्वेस्ट पंचनामा या सर्व गोष्टी कबूल केल्या. मात्र जप्त मुद्देमाल रासायनिक विश्लेषणाकरता पाठवला नाही. फिर्याद ऐकीव आहे. घटनास्थळ पंचनाम्यावेळी घटनास्थळावर दगड पडलेला होता, मात्र तो जप्त न करता 5 दिवसानंतर आरोपीकडून जप्त केला, हे हास्यास्पद आहे. साक्षीदाराच्या जबाबात विसंगती आहे. संशयावरून अटक केली आहे, हा युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद व पुरावा याचे मूल्यमापन करून माननीय न्यायालयाने संशयित आरोपी प्रकाश नागनाथ जगदाळे याची निर्दोष मुक्तता केली. सदर कामी ॲडव्होकेट बाणदार यांना advocate Hanbar, advocate Nair, advocate Kulkarni, advocate Bohra यांनी सहाय्य केलं.